हॅलो फ्रेंड, स्वागत आहे तुमचं Rani gk या चॅनलवरती. प्रश्न पहिला आहे, पांढऱ्या रंगाचे सफरचंद कोणत्या देशात आढळतात? Option A Russia, B Vatican City, C Thailand, D Bharat. Friends, तुम्हाला जर उत्तर येत असेल तर उत्तर कमेंटमध्ये टाईप करा. या प्रश्नाचं योग्य उत्तर आहे ऑप्शन सी थायलंड. थायलंडच्या हिरवळीच्या भागांमध्ये उगम पावलेली ही व्हाईट ॲपल त्यांच्या विशिष्ट वैशिष्ट्यांसाठी प्रसिद्ध आहे. या झाडाचे फळ या दुर्मिळ वनस्पतींचे खरे रत्न आहे. त्याचे नाव व्हाईट ॲपल हे फिकट गुलाबी मलाई रंगाच्या त्वचेवरून आले आहे. त्याच्या आतमध्ये कुरकुरीत, रसाळ आणि हलके गोड मांस व्यापते. प्रश्न दुसरा आहे, कोणता मासा सर्वात स्वच्छ आहे? ऑप्शन ए सुरमई, बी हेरिंग, सी पापलेट, डी बांगडा. या प्रश्नाचं योग्य उत्तर आहे ऑप्शन बी हेरिंग. हेरिंग हे चांदीचे मासे केवळ परवडणारे आणि ओमेगा-3ने भरलेले नाहीत, परंतु हेरिंगमध्ये पारा कमी प्रमाणात असतो, ज्यामुळे ते खाण्यासाठी सर्वात स्वच्छ आणि सुरक्षित सागरी मासे बनतात. हेरिंगला डेरोचा मासा असं देखील म्हणतात. प्रश्न तिसरा आहे, कोणती भाजी खाल्ल्याने डोळ्याचे आजार बरे होतात? ऑप्शन ए शेपू, बी काजू, सी मुळा, डी पालक. या प्रश्नाचं योग्य उत्तर आहे ऑप्शन डी पालक. पालक आणि कोलाड हिरव्या भाज्या सी आणि ई या दोन्ही जीवनसत्वांनी समृद्ध आहेत. त्यामध्ये कॅरोटेनॉइड्स, ल्युटीन आणि झेक्सांथिन देखील असतात. व्हिटॅमिन ईची ही वनस्पती या आधारावर आधारित AMD आणि मोतीबिंदूसह दीर्घकालीन डोळ्यांच्या आजारांचा धोका कमी करतात. प्रश्न चौथा आहे, फाशीची शिक्षा दिलेल्या दोषीला कोण माफी देऊ शकतं? ऑप्शन ए पंतप्रधान, बी राष्ट्रपती, सी राज्यपाल, डी मुख्यमंत्री. फ्रेंड्स, उत्तर येत असेल तर उत्तर कमेंटमध्ये टाईप करा. या प्रश्नाचं योग्य उत्तर आहे ऑप्शन बी राष्ट्रपती. कलम 72 अन्वये राष्ट्रपती कोणत्याही व्यक्तीची शिक्षा माफी, सूट, सवलत किंवा माफी देऊ शकतात किंवा त्यांना निलंबित देखील करू शकतात, माफ करू शकतात किंवा त्यांची शिक्षा कमी करू शकतात. प्रश्न पाचवा आहे, गुजरातचा राज्यप्राणी कोणता आहे? ऑप्शन ए काळवीट, बी हत्ती, सी आशियाई सिंह, डी रॉयल वाघ.
या प्रश्नाचं योग्य उत्तर आहे ऑप्शन सी, आशियाई सिंह. आशियाई सिंहांना पॅन्थेरा लिओ असं देखील म्हटलं जातं. जंगलात फक्त उरलेल्या लोकसंख्या आहेत आणि ती फक्त भारतातच आढळतात. आशियाई सिंहांच्या श्रेण्यांमध्ये गीर राष्ट्रीय उद्यान आणि भारताच्या गुजरात राज्यातील त्याच्या लगतच्या प्रदेशांचा समावेश आहे. फ्रेंड्स, तुम्हाला व्हिडिओ कसा वाटला हे कमेंटमध्ये सांगा व तुमची किती प्रश्नांची उत्तरं बरोबर आली हे देखील कमेंट करा. तुम्हाला व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करा, चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन दाबायला विसरू नका, जेणेकरून असेच नवनवीन व्हिडिओ तुमच्यापर्यंत पोहोचतील. व्हिडिओ बघितल्याबद्दल धन्यवाद.